मेट्रो स्टेशनवरती शाळकरी मुलांची जमलेली गर्दी, चेहऱ्यावरती आनंद आणि कुतूहल. समोरून मेट्रो येताच मुलांचे खुललेले चेहरे. सायन्स पार्कमधील तारांगणामध्ये जमिनीवरती राहून अवकाशामध्ये मारलेला फेरफटका, लढाऊ विमानाची प्रतिकृती, मनोरंजक वैज्ञानिक उपकरणं पाहून हरखलेली मुलं, असा अद्भुत अनुभव नुकताच वस्ती भागामधील मुलांनी घेतलाय. वंचित विकासतर्फे अभिरुची वर्ग फुलवा प्रकल्पामधील वस्ती भागामध्ये राहणाऱ्या मुलांसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी मेट्रो सफर आणि पिंपरी चिंचवड सायन्स पार्क इथे अभ्यास सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. नगरकर युथ फाउंडेशनचे Prasad Nagarkar, Rotary Club of Pune South, Rotary Club of Pune Sunrise यांचं सहकार्य लाभलंय. तीनही संस्थांच्या वतीनं मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं. जनता वसाहत, दांडेकर पूल, अप्पर सुप्पर इंदिरानगर, सिंहगड रोड आदी पंधरा वस्त्यांमधील अभिरुची वर्गामधील मुलांनी तर लालबत्ती विभागामधील फुलवाच्या मुलांनी या सफरीचा आनंद लुटलाय. यावेळी दोनशे मुलं आणि पन्नासहून अधिक पालक, ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. मेट्रोचे शुभम दळवी यांनी मेट्रोविषयी मुलांना सविस्तर माहिती दिली आहे. मेट्रोच्या अन्य पदाधिकारी आणि कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. फुलवा प्रकल्पाच्या सुप्रिया धोंगडे, अभिरुची वर्गाच्या प्रकल्प प्रमुख स्नेहल मासालिया यांच्यासह अभिरुची वर्गाच्या सर्व ताईंनी सहल यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेत. तर सहलीचं नियोजन तेजस्विनी थिटे यांनी केलं होतं.
छोटी thank you अभिरुची वर्गाने आम्हाला एवढं सगळं मेट्रोचा सफर दिला आणि सायन्स पार्कची भेट आणि माझा एक्सपिरियन्स खूप छान होता, त्याबद्दल thank you अभिरुची वर्ग.
माझं नाव आर्यन जगताप, मी वंचित विकास संस्थेकडून आलेलो आहे. मी आज पहिल्यांदा मेट्रोमध्ये सफर करणार आहे. मला खूप भारी वाटतंय आणि आता ट्रे ट्रेनमधनं खाली उतरताना पण चांगलं वाटलं मला, मजा पण खूप आली आणि स्टार्टिंगला भीती वाटली पण नंतर मजा खूप आली.
इथं येऊन खूप मज्जा आली. अ, ती फास्ट चालत होती आणि वरतून चालत होती. ब- खूप मज्जा आली तिथे. पहिला अनुभव होता. मज्जा आली. अ, खाऊ दिला आम्हाला, एक बिस्किट दिलं आणि वंचित विकास संस्थेने अ, सगळा म्हणजे असं मज्जा दिली आम्हाला, मुलांना खाऊ वगैरे दिला.
मी Ravindra Prabhune, Rotary Club of Pune साऊथचा अध्यक्ष. आज माझ्याबरोबर हे माझे कलिग्स पण जमलेले आहेत आणि वंचित विकास या संस्थेतील मुलांसाठी आम्ही मेट्रो सहलीचा एक सफरीचा आजचा कार्यक्रम प्रायोजित केलेला आहे. रोटरी क्लब याप्रमाणेच मुलांचं शिक्षण, मुलांचं आरोग्य आणि मुलांचा विकास या दृष्टीने अनेक प्रकारची कामं करत असते आणि या कामामध्ये भारताचे चांगले नागरिक घडावेत या दृष्टीने इव्हन आम्ही अंगणवाडीपासून ते शेवटपर्यंत मुलांच्या शिक्षणाला परदेशामध्ये स्कॉलरशिप मिळेपर्यंत आणि त्यांनी देशाचे आणि आंतरदेशीय सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपला ठसा उमटावा अशा प्रकारे रोटरीचे प्रोजेक्ट्स असतात. त्याच्या कार्यक्रमामध्ये आम्ही या वंचित जवळजवळ अडीचशे तीन वंचित विकास संस्थेबरोबर आलेल्या अडीचशे तीनशे मुलांना मेट्रोची सफर घडवणार आहोत आणि त्यांना त्याच्यापुढे मेट्रो ही आध आधुनिक जगातली एक गोष्ट आहे जी त्यांना व्यवस्थितपणे माहिती व्हावी ज्या जगात ते प्रवेश करणार आहेत. त्याच्यापुढे ते सायन्स पार्कची पण सफर करणार आहेत, ज्या सायन्स पार्कमधनं आधुनिक जगामध्ये पुढचं सायन्स काय, आज भारत देश आपला शास्त्र आणि टेक्नॉलॉजीमध्ये खूप पुढे गेलेला आहे. तर हे नेशन बिल्डर्स म्हणून ही मुलं त्याच्यामध्ये सहभागी होतील आणि रोटरी आणि सगळ्या आपल्या भारत देशाचं नाव उज्ज्वल करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्यामुळेच रोटरीचे हे प्रयत्न कायम चालू असतात. धन्यवाद. माझं नाव रवींद्र प्रभुणे, अध्यक्ष, Rotary Club of Pune South.
Amol Udmale सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.